काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका.
तर मित्रांनो, आपला हा क्लब हा हौस, मौज मजा, आराम या सगळ्या गोष्टींसाठी आहे.
करेक्ट.
पण कधी कधी आपण सामाजिक प्रबोधन, सामाजिक विकास यासाठी सुद्धा बरीच कामं करत असतो.
येस.
उदाहरणार्थ खेळासाठी, खेळाडूंसाठी आपण उत्तेजन देत असतो.
Yes.
Means?
Sport.
Oh, by the way, आपण स्पोर्ट्ससाठी काय करतो?
स्विमिंग पूल मध्ये नाही का आपण टुपुक टुपुक पोहतो, डुंबतो.
Oh, swimming.
आणि आपण आपल्या क्लबमध्ये कितीतरीच खेळ खेळत असतो. म्हणजे आपण कॅरम खेळतो, टेबल टेनिस खेळतो, आपण पत्ते सुद्धा खेळतो, हो की नाही? <laughs> आपण आपल्या देशाच्या संस्कृतीच्या उज्ज्वल भवितव्यासाठी झगडतो.
संस्कृती, कोणती?
बोलली.
Culture, you know.
Oh, you mean culture.
ये.
<laughs> कल्चरसाठी आपण काय करतो?
गेल्या वर्षी आपण नाही का डान्सचा प्रोग्राम ठेवला होता?
आहा, you mean disco.
या डिस्को या.
म्हणजे आपण असं ठरवलेलं आहे की आपण आपल्या क्लबतर्फे एक वृद्धाश्रम सुरू करायचा.
नाही, मी काय म्हणतो की वृद्धाश्रम सुरू करायच्या अगोदर महिलाश्रम सुरू केला तर?
नाही, याच्यानंतर लगेच आपण तो सुरू करू.
हो ना, मग करा वृद्धाश्रम.
आपण हा वृद्धाश्रम सुरू केवळ अशासाठी करायचा कारण आपण शेवटी समाजातली उच्चभ्रू माणसं आहोत, समाजातल्या वरच्या स्तरातली माणसं आहोत. आता तुम्ही सगळे मिळून मला सांगा, वृद्धाश्रमासाठी आपल्यापैकी कोण कोण कशा कशा प्रकारे मदत करायला तयार आहे? Please tell me. एका वृद्धाश्रमासाठी एका सुद्धा माणसाने मदत करण्यासाठी कोणी हात पुढे करू नये, वर करू नये. काय आला, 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 आला. एक हात आला. दानशूर नारी कर्ण. वा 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 वा. आला. Come on, give him a big hand, friends. Come on, come on.
एक मिनिट, मला बोलून दे.
हा तर मला सांगा, तुम्ही आता या वृद्धाश्रमासाठी एक्झॅक्टली कशा प्रकारे मदत करणार आहात?
हा, मी या वृद्धाश्रमासाठी एक अशी वस्तू दान करणार आहे जी गेली 15 वर्ष माझ्या घराची शोभा आहे. माझी बायको त्याच्यावरती असा जीव टाकते म्हणजे अक्षरशः जीव ओवाळून टाकते. अरे म्हणजे माझी मुलं सुद्धा त्या वस्तूशिवाय राहू शकत नाहीत.
वा वा दानकर साहेब, वा दानकर साहेब, अशी कोणती वस्तू आहे लवकर आम्हाला सांगा.
मी या वृद्धाश्रमासाठी जी वस्तू देणार आहे ती अगदी माझ्या बायकोच्या काळजावर दगड ठेवून, माझ्या मुलांचं काळीज तोडून आणि माझं काळीज पिळवटून माझी प्रिय सासू मी इथे दान देणार आहे.
मोठ्यांचा आदर करणं, त्यांची काळजी करणं हे आपलं कर्तव्यच आहे. तिकडे दुर्लक्ष करता कामा नये. नाहीतर आपण आज जे पेरू तेच उद्या उगवणार आहे. आपण देखील उद्या त्याच जागेवर येणार आहोत.
Hasnyavari Gheu Naka, हसण्यावारी घेऊ नका.